2026 हे वर्ष आपल्या सरकारमध्ये नियुक्तीचं वर्ष असणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण भरती ही पुढच्या वर्षी ही या ठिकाणी करणार आहोत आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती आपण करणार आहोत. आपण जर बघितलं असेल तर आमच्या सरकारमध्ये अतिशय पारदर्शी पद्धतीनं या सगळ्या नियुक्त्या आम्ही देतो आहोत. कुठेही पेपर लीक होणे किंवा अशा कुठल्याही पद्धती आम्ही होऊ देत नाहीत. कुठेही हायजॅक करताय, मग कोणीतरी पैसे मागताय, मग नियुक्ती करता पैसे मागताय. मी या ठिकाणी निश्चितपणे सांगू शकतो की आमच्या सरकारमध्ये नियुक्ती ज्यांना मिळते आहे त्या कोणालाही कुठेही कोणाला पैसे द्या, काहीतरी त्या ठिकाणी लाच द्या, असं करण्याची आवश्यकता पडलेली नाही, यापुढे पडणार नाही. आणि म्हणून माझी अपेक्षा हीच आहे की आपल्याला शासकीय सेवेमध्ये आल्यानंतर जास्तीत जास्त लोकाभिमुखतेने आणि पारदर्शी पद्धतीनं कारभार कसा करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. बघा, शासन आणि प्रशासन हे समाजाला, जनतेला, शेवटच्या माणसाला सेवा देण्याकरता आपण निर्माण केलं आहे. शासनामध्ये आम्हीही शासनाचे मालक नाही आणि तुम्ही शासनाचे मालक नाही, आपण कोणीच मालक नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाने जनतेला मालक केलेलं आहे आणि जनतेने आपल्या सगळ्यांची नियुक्ती त्यांची सेवा करण्याकरता व्यवस्था म्हणून केलेली आहे. त्यामुळे व्यवस्थेचा भाग आपण आहोत, जनतेचे मालक आपण नाही आहोत. त्यामुळे येणारा जनतेचा प्रत्येक प्रतिनिधी हा खरं म्हणजे त्यांनी आपल्याला नियुक्त केला या भावनेतनं आपण जर त्याच्याशी व्यवहार केला तर आपण प्रशासनातली लोकाभिमुखता या ठिकाणी निश्चितपणे सादर करू शकतो.